मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ, माहिती व अपडेट्स आपल्याला अशाच प्रकारे भेटत राहतील. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला महत्त्वपूर्ण अशी माहिती व अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, आपण बघतच असाल की महाऑनलाईनमध्ये cast certificate कशाप्रकारे काढायचे तेच मी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात.
प्रथम आपण महाऑनलाईनमध्ये लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी सर्चमध्ये आपण cast अशा प्रकारे टाकायचं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की cast आपल्याला कोणत्या कोणती cast आपल्याला काढायची आहे ती आपल्याला या ठिकाणी सर्व दाखवणार आहे. आपल्याला एस सी cast काढायची आहे, याच्यावर टिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपण कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. फुल नेम इंग्लिशमध्ये टाकायचं आहे, मराठीमध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर वडिलाचं नाव इंग्लिश मराठीमध्ये टाकायचं आहे. या ठिकाणी एज वय जे आहे ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर जेंडर टाकायचं आहे, मोबाईल नंबर. पुढे आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी तालुका पण जिल्हा निवडायचा आहे. त्याच्यानंतर तालुका, गाव, पिनकोड आणि व्यवसाय हे सर्व या ठिकाणी निवडायचे आहे. तर रिलेशन पण या ठिकाणी आपल्याला जो अर्जदार आहे व लाभार्थी आहे यांच्यामधील जे रिलेशन आहे ते या ठिकाणी आपण निवडू शकता. हे बघू शकता, अशा प्रकारे सर्व ऑप्शन आपल्याला देण्यात आलेले आहे. तर याच्यामधून जो ऑप्शन आपल्याला घ्यायचा आहे तो आपण या ठिकाणाहून निवडायचा आहे. त्याच्यानंतर खाली आपल्याला बेनिफिशरी डिटेलमध्ये बघा, जो लाभार्थी आहे त्याची डिटेल या ठिकाणी आपल्याला टाकायची आहे. ही सर्व डिटेल याच्यामध्ये पुढे आपल्याला इंग्लिशमध्ये नाव टाकायचं आहे, मराठीत नाव टाकायचं आहे. या ठिकाणी आपल्याला जेंडर निवडायचं आहे. त्याच्यानंतर मोबाईलची काय आवश्यकता नाही आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की परमनंट ॲड्रेस आहे का टेम्पररी आहे हे आपल्याला निवडावं लागणार आहे. त्यानंतर खाली बघू शकता की if migrate from one state to another state या ठिकाणी आपल्याला नो निवडायचं आहे. त्याच्यानंतर खाली आल्यानंतर आपण बघू शकता मित्रांनो, आपल्याला बेनिफिशरी cast कॅटेगरी या ठिकाणाहून निवडायची आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता की आपला जो cast आहे ते आपल्याला या ठिकाणाहून निवडून घ्यायचे आहे cast.
cast निवडल्यानंतर पुढे आपल्याला कॅटेगरीमध्ये आपण बघू शकता की एस सी दाखवणार आहे. या ठिकाणी पुढे आल्यानंतर आपण रिलीजन निवडायचं आहे. त्याच्यानंतर बघा बेनिफिशरी फादर डिटेल, याच्यामध्ये जो लाभार्थी आहे त्याच्या वडिलाचा सर्व ॲड्रेस या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. हे सर्व ॲड्रेस टाकल्यानंतर आपल्याला रिझन की हे जे cast certificate आहे ते आपल्याला कशासाठी ले लागायचे आहे ते आपल्याला या ठिकाणी रिझन टाकावं लागणार आहे. त्याच्यानंतर आपण बघू शकता की do you need the affidavit, तर या ठिकाणी आपल्याला नो निवडायचं आहे. त्याच्यानंतर ॲक्सेप्ट करून आपल्याला प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. ही सर्व माहिती भरल्यानंतर आपल्याला ॲग्रीमेंट ॲक्सेप्टेड याच्यावर टिक करून आपल्याला प्रोसीडवर टिक करायचं आहे. पुढे आल्यानंतर मित्रांनो आपल्याला या cast चे जे आपले जे रिलेटिव्ह डॉक्युमेंट आहेत ते सर्व कागदपत्र आपल्याला या ठिकाणाहून अपलोड करून घ्यायचे आहेत. हे बघू शकता मित्रांनो, पुढे आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस दिसणार आहे. या ठिकाणी आपण click here to upload document याच्यावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो त्याच्यानंतर आपण बघू शकता की या ठिकाणाहून आपल्याला एक एक डॉक्युमेंट जे आहे निवडायचे आहे की आपण जो डॉक्युमेंट अपलोड करणार आहोत तोच याच्यातून निवडायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणाहून फाईल चूज म्हणजेच चॉईस करून आपल्याला अपलोड करायचे आहे. अशा प्रकारे सर्व डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर पुढे आपल्याला कंटिन्यू याच्यावर क्लिक करायचं आहे. फोटो घेऊन आपल्याला अपलोड झाल्यानंतर आपल्याला पुढे सुरू ठेवा याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपण जो अर्ज केलेला आहे याचा पेमेंट करावा लागणार आहे. पेमेंटचं पासवर्ड टाकल्यानंतर आपल्याला या ठिकाणी प्रदान निश्चित करा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजेच आपल्या वॉलेटमधून पैसे हे डेबिट होणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. कंटिन्यू केल्यानंतर मित्रांनो आपल्याला आपण जो अर्ज केला आहे याची पावती मिळणार आहे.
हेच पावती आपण सांभाळून ठेवायची आहे, कारण की परत cast आपली अप्रूव्ह झाल्यानंतर आपल्याला हा जो रिसिप्ट क्रमांक आहे आपला सर्टिफिकेट काढून घेण्यासाठी याच रिसिप्ट क्रमांकाची आपल्याला पुढे गरज पडणार आहे. तर तर भेटूयात नवीन व्हिडिओ नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.